आणि गणपतीचा सप्ताह कोणाचा? गणपतीचा आणि मारुतीचा आणि पांडुरंगाचा. तुमचं काहीच नाही बरं का, तुमचा सप्ताह नाही. तुमची माळ किती घालतात हो लोक सप्त्यामध्ये, ते पण उधारीच्या बाबाकडून. असे चालले तिथं की बाबा असे पटा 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 घालतो, गेले देशोधडीला 200-200 माळा घालून. नुसत्या माळा घालायच्या, म्हणा रामकृष्ण हरी, म्हणा रामकृष्ण. अरे ती सगळं माहिती आहे ना आम्हाला, तू कशाला सांगतो, तू कशाला सांगतो? मला घर माहित नाही म्हणून विचारायचं का घर माहित झाल्यावर विचारायचं? आता यांचं घर माहित नव्हतं म्हणून आज आम्ही विचारत आलो. आता माहित झाल्यानंतर उद्या जर मला परत यायचं असेल तर मी घर विचारेल का? नाही, बरोबर आहे ना? मग तुम्हाला जर वाटलं की आता आपल्याला गुरु करावा जीवनामध्ये, असं वाटलं, चुकून वाटलं की आपल्याला आता गुरु करायचंय, तर तो जो कोणी तुम्ही गुरु निवडताल त्या गुरुकडे गेल्यानंतर त्यांनी तुम्हाला जे तुम्हाला माहित आहे ते द्यावं का जे माहित नाही ते द्यावं? हा, हे तर आम्हाला जे माहिती तेच देऊ राहिले. अख्ख्या जगभर प्रसिद्ध केलंय, म्हणा रामकृष्ण हरी, म्हणा रामकृष्ण हरी, म्हणा रामकृष्ण हरी. मला तर एकाने चॅलेंज दिलं, म्हणे तुकाराम महाराजांनी सुद्धा रामकृष्ण हरीच म्हणलं, मान्य 1000% म्हणलं मी मान्य केलं, पण बस चिंतनाला, नाहीतर घाल एखाद्याला माळ आणि दे रामकृष्ण हरी मंत्र आणि बसव चिंतनाला, आणि दुसऱ्याला सांगितलं तू अनुग्रह दे आणि बसव चिंतनाला. कोणाला अनुभव येईल? ज्याला अनुग्रह मिळाला त्यांनाच येईल. कारण तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. जगामध्ये शंकराने पार्वतीला पहिला अनुग्रह दिला, पहिला अनुग्रह स्त्रीला दिलेला आहे. आणि नंतरच्या काळामध्ये स्त्री आणि शूद्र यांना, स्त्रियांना आणि शूद्रांना अनुग्रहाचा अधिकार नव्हता आणि तो आमच्या साधू संतांनी मिळवून दिला. कारण तो फक्त पुरुषांनाच होता आणि पुरुष तर काही करायला तयार नाही. सप्त्याला मॅजॉरिटी कोणाची आहे? आत्ता मॅजॉरिटी कोणाची? महिलांचीच आहे ना, महिलांचीच असते. का तर त्यांना सुखाची गरज आहे, त्यांना प्रपंच सुखी करायचा आहे. आणि म्हणून सुख आहे देवाजवळ, देव आहे आपल्याजवळ. आपल्यातल्या देवाची जर आपल्याला प्रचिती पाहिजे असेल तर कांद्यामध्ये बी आहे पण दिसत नाही, दुधामध्ये तूप आहे पण दिसत नाही, ऊसामध्ये साखर आहे पण दिसत नाही, पण क्रिया केल्यानंतर मात्र अनुभवाला येते. तसं आपल्यामध्ये देव आहे पण तो अनुभवाला आणून देण्याचं सामर्थ्य फक्त संतांमध्ये आहे. म्हणून जीवनामध्ये संतांचा शोध करा, देवाचा शोध करणं मूर्खपणा आहे. नसेल तर पुरावा देते. मृग नाभी कस्तुरी वसत असे, मृग जंगल भटकत जाय, सबके हृदय में राम वसत असे, वो मूर्ख न समजाय.
देव तुमच्यामध्येच आहे, देवाचा शोध करायला जाऊ नका. किती जरी आयुष्यभर 96 पिढ्या जरी देवाचा शोध केला तर थकून जातात. हरिण सुद्धा थकलं आणि मरून गेलं, कारण हरणीच्या नाभी कमलामध्ये कस्तुरी होती पण तिला कळालं नाही. तसं देव आपल्यामध्येच आहे, तो कळत नाही आणि आपण वेड्या बावळटासारखे फिरत राहतो. फक्त आतल्या देवाची ओळख करून घेण्यासाठी कोणाचंही कीर्तन प्रवचन आहे का, ॲज you like, तुम्हाला जो बाबा आवडेल त्याला बोलवा. तुम्ही 30,000 40,000 देत असतील तर 1 लाख रुपयाची बिदागी द्या त्याला आणि ती बिदागी मी देणार. महाराष्ट्रातला कुठलाही बाबा आणायचा, तुमच्या दारात कीर्तन ठेवायचं, त्या बाबांनी कीर्तन नाही केलं तरी चालेल, त्याची बिदागी मी देणार 1 लाख रुपये. पण त्या बाबाला एकच प्रश्न विचारायचा, ज्ञानेश्वरीतला 9वा अध्याय 34वा श्लोक आणि भागवतातला 2रा अध्याय 40वा श्लोक, की ज्या वेळेला व्यासांनी संजयाला अनुग्रह दिला आणि हृदयातल्या देवाची प्रचिती आणून दिली, आणि भागवतामध्ये भगवंतांनी उद्धवाला अनुग्रह दिला आणि जशीच्या तशी अनुभूती दिली, अशी अनुभूती त्या बाबाला सांगायचं की समोरच्या व्यक्तीला माळ घाल, अनुग्रह दे, मस्तकावरती हात ठेव आणि अनुभूती आणून दे आणि 1 लाख रुपयाचं पाकिट उचल. किती बाबा तयार आहेत मला लगेच फोन करा, कोणी भेटलं तर. अजून भेटले नाही हो. संत संप्रदायच जिवंत ठेवला नाही, सगळं बीजच उखडून काढलंय आणि सप्ताह मात्र अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, पण देव मात्र आपल्याच हृदयात आहे. आणि म्हणून म्हणले, कुठे शोधिसी रामेश्वर, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. देव हृदयामध्येच आहे, कुठेही जाऊ नका, त्याला काही कष्ट लागत नाही. फक्त ते जे नामस्मरण आहे ते मात्र गुह्य आहे, गुपित आहे, ते फक्त संतांनाच माहिती आहे. आणि त्यांच्याकडनं तुम्ही ज्या दिवशी अनुग्रह घेताल, अनुग्रह हा एकांतात दिला जातो. ज्या वेळेला पार्वती मातेने शंकराला विचारलं, देवा तुम्ही देवांचे देव महादेव, मग तुम्ही कुणाचं नामस्मरण करता? त्यांच्यावर तरी भरोसा ठेवा हो, आमच्यावर नका ठेवू, त्यांच्यावर ठेवा. पार्वतीने प्रश्न विचारला, तुम्ही देवांचे देव महादेव, तुम्ही कुणाचं नामस्मरण करता? कधी पाहावं तुम्ही कैलासावरती नामस्मरण करत असतात. त्यावेळेला रामही नव्हते आणि कृष्णही नव्हते बरं का. चांगला अभ्यास करा, रात्रभर डोक्याला जरा काहीतरी खतपाणी घाला. आणि त्यावेळेला शंकराने सांगितलं, माते, बघा शब्द कसा वापरलाय, माते माझ्यापेक्षा देव मोठा आहे आणि त्याचं मी भजन करतो. मग तिने सांगितलं, तुम्ही जे भजन करता ते भजन मलाही सांगा. जे शंभूने तारले मानसी तेच उपदेशिले गिरजेसी. आणि त्याप्रमाणे सांगितलं, ठीक आहे माते, मी तुला अनुग्रह द्यायला तयार आहे, पण तुला एकांतात घेऊन जावं लागेल. आणि म्हणून एकांतामध्ये नेलं, समुद्रकिनारी नेलं आणि तिथं गेल्यानंतर डमरू वाजवला, सगळे पशुपक्षी हकलून लावले, सगळी निरामय शांतता केली.
अनुग्रह द्यायला वातावरण निर्मिती करावी लागते. असे उभ्या उभ्या माळा घालून होत नाही. उभ्या उभ्या लग्न लावलेलं पाहिलं का हो? हा, काही लोकांच्या मनाच्याच माळा. आता समजा या एखाद्या पोरीनी जर म्हटलं मी 5 तोळ्याचं मंगळसूत्र तयार करते, तिची खूप श्रीमंती आहे, एखाद्या सोनाराकडनं 5 तोळ्याचं मंगळसूत्र तयार करून आणलं, गळ्यामध्ये घातलं आणि गल्लीभर फिरायला लागली. बघा, पण इथं पारावर बसलेले असतात रोज प्रत्येक गावामध्ये. त्यांनी पाहिलं या पोरीच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, त्यांनी लगेच बोलवलं, इकडे ये ग. काय म्हणे, तुझं लग्न कधी झालं म्हणे, आणि पत्रिका कुठे छापल्या होत्या, आम्हाला तर बोलवलंच नाही लग्नाला. तुझी सासू काय करती, सासरा काय करतो, तुझे मिस्टर काय नोकरी करतात, किती पगार आहे, तुमच्या घरी किती शेती आहे, किती प्रश्न. कशामुळं? मंगळसूत्रामुळं. ते 5 तोळ्याचं असो नाही तर काळ्या मण्याचं असो, एवढं लचांड आहे त्याच्या पाठीमाग. एवढे प्रश्न त्यांनी विचारले त्या पोरीला, पण ते मनानेच घातलेलं होतं. नवऱ्याचा कुठे पत्ता होता? हा, वांजेशी डोळे होती कैसे, नाही का, कोंका नाही ठाव म्हणे मी आहे हो. किती लिहिलं हो त्यांनी, किती शिव्या दिल्या तरी काय अजून आमचे डोळे उघडा, पहिले आमचेच उघडा ना तर तुमचे काय उघडतील, नाही का, आमचेच झाकलेले. झालं ते पुन्हा पडलं नाही. माळ कशासाठी हेच माहित नाही. अख्ख्या जगाची माळ ती व्यसनमुक्तीसाठी आहे. महाराज लोक व्यसनमुक्तीसाठी माळ घालतात, साप चुकीचे. अजूनपर्यंत कोणाचंही व्यसन गेलेलं नाही माळेमुळे. मग व्यसन जर मुक्तीसाठी माळ असेल तर ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण, दत्तात्रय महाराज यांचे फोटो घरी जाऊन पहा, सावता माळ्यांचा पहा, आपल्या आपल्या जातीचे संत पहा आणि त्यांचा फोटो पहा, त्या फोटोमध्ये त्यांच्या गळ्यात माळ आहे की नाही. मग त्या महात्म्यांनी ज्या माळा घातल्या त्या कशासाठी घातल्या याचा फक्त रात्रभर विचार करा. जर तुम्ही म्हणत असाल व्यसनमुक्तीसाठी माळ आहे तर साप खोटे, किती खालच्या पातळीला माळ नेली आणि त्याच्यामुळे आम्हाला गुण यायला तयार नाही आणि आमचा धर्म पुढे यायला तयार नाही. धर्मा माझी धर्म स्वस्वरूपी राहणे हाच खरा धर्म. स्वस्वरूपाची ओळख व्हायला पाहिजे, याच्यापेक्षा वेगळं काहीच करायचं नाहीये. आणि म्हणून माळ जी आहे ती भगवंताच्या प्राप्तीसाठी आहे. त्याच्याशी आपल्याला लग्न लावायचंय, आपल्याला त्याची राधा बनायचंय, डोळ्यातून धारा आल्या पाहिजे आणि म्हणून त्याच्या नावचं ते मंगळसूत्र घालायचे. ती किती रुपयाची माळ आहे, 10 रुपयाची का 20 रुपयाची, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, पण त्याच्याने त्या हृदयस्थ परमेश्वराची ओळख होणार आहे आणि म्हणून त्याच्यासाठी तुळशीची माळ आहे आणि त्याच्यासाठी मग ते बाकीचं पथ्य पाणी आहे. पण आमच्या तोंडाला जे रक्त लागलेलं आहे ते आम्हाला सुटू द्यायला तयार नाही आणि म्हणून आम्हाला ते परमार्थाकडे वळू देत नाही. आमचा सगळा इंटरेस्ट त्याच्यात. अरे चांगल्या पद्धतीची ती बाई बनते, आमच्या ह्यांना रोज त्याच्याशिवाय होतच नाही.
जसं काय गोल्ड मेडल घेऊन आली. हा, आमच्या ह्यांना त्याच्याशिवाय होतच नाही. मग त्याचं बंद करायला काहीतरी करावं लागेल ना. किती आयुष्यात दुःख सोसणार? अरे दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. सुख किती सुख आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग. जो भगवंत आत आहे ना, इतकं सुख आहे आतमध्ये, पण तुम्ही जेव्हा त्याचा अनुभव घेताल तेव्हा. म्हणून त्यासाठी तुळशीची माळेची गरज आहे. ते नाम एकांतात दिलं जातं. शंकराने पार्वतीला समुद्रकिनारी नेलं, त्या नामाचा उपदेश केला आणि त्या नामाचा उच्चार पार्वतीच्या कानावर पडला आणि पार्वतीला सहज समाधी लागली. आणि ते नाम मच्छिंद्रनाथांनी माशाच्या पोटात ऐकलं आणि तिथून हुंकार आला. शंकराने पाहिलं की मी तर हे नाम फक्त पार्वतीसाठी सांगितलं आणि हुंकार कोण देतंय? मग त्यांनी सांगितलं, जो कोणी हुंकार देत असेल त्यांनी हे नाम चोरून ऐकलेलं आहे, त्यांना या नामाचा विनियोग कळणार नाही. तुम्हाला पुन्हा अवताराला आल्यानंतर मानवरूपी अवतारामध्ये पुन्हा गुरु करावा लागेल आणि गुरुकडनं ते नाम त्याचा विनियोग समजावून घ्यावा लागेल. एक तोळा सोन्याची लगड तुमच्या हातात दिली, पण तिचा विनियोग काय करायचा कळत नाही. हा, अरे काय कोणती वस्तू कशी वापरायची हे कळत नाही, त्याला विनियोग म्हणतात. आणि तो विनियोग समजून घेण्यासाठी मच्छिंद्रनाथांना पुन्हा अवताराला आल्यानंतर अनुग्रह घ्यावा लागला. हे मोठ्या मोठ्यांना चुकलं नाही तर तुम्ही आपण तर किस गली का गलबला, गल्ली बोळात जन्माला आलेलो आहोत आपण. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, काय लायकी आपली. पण पशु का कुछ होत पण नाही, या नर का कुछ न होय, एक बार करणी करे तो नर का नारायण होय. या नराचा नारायण करायला एक सेकंदही लागत नाही, पण संतांची संगत पाहिजे आणि संतांचा अनुग्रह पाहिजे. त्यांच्या पाठीमागे संप्रदाय आहे. हंस ब्रह्म अत्री दत्तात्रय नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतामाई बंडोबा महाराज केरोबा महाराज आणि श्रीपाद महाराज रामदास महाराज अशी जी परंपरा या महाराष्ट्राच्या मायभूमीला लागलेली आहे, त्या परंपरेतूनच अनुग्रह दिला जातो. आणि त्या अनुग्रहाची फलनिष्पत्ती काय म्हणताल तर देव या देहामध्येच आहे. त्याची अनुभूती आजही जशीच्या तशी येते, जी गोकुळातल्या गवळणींनी घेतली. गोकुळातल्या गवळणींनी जी घेतली, जो अभंग काल्याच्या कीर्तनाला घेतला जातो, तीच अनुभूती आजही जो कोणी घेईल, तो चोर असू द्या, साव असू द्या, दरोडेखोर असू द्या, पिणारा असू द्या, खाणारा असू द्या, वेश्या असू द्या, कुणीही असू द्या, सगळ्यांच्या ठाई एकच भगवंत आहे. आणि त्याची अनुभूती आजही संत आपल्याला आणून देतात. आणि जी अनुभूती तुकाराम महाराजांनी घेतली तीच अनुभूती आपल्याला आजही येते. जी रामांना मिळाली ती आपल्याला येते, जी कृष्णाला मिळाली ती आपल्याला मिळते, जी दत्तात्रयांना मिळाली ती आपल्याला येते, जी शंकर पार्वतींना मिळाली ती आपल्याला येते. आणि ती अनुभूती म्हणजे कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रकटे रामरूप. डोळ्यामधून अश्रू येतात, हृदयामध्ये राम प्रकट होतो, शरीराचा थरकाप होतो, अंगावरती काटा येतो, घाम येतो. अशी जी ही स्थिती होते त्यावेळेला त्याला देवाचा अनुभव म्हणतात. तुम्ही सांगा, बाहेर कडक ऊन असेल तर घाम तुमच्या अंगाला येतो का भिंतींना येतो?
कांदा चिरल्यावर पाणी तुमच्या डोळ्याला येतं का भिंतींना येतं? मिरची वाटल्यावर हाताची आग होते का भिंतींची आग होते? हा, आता जर एखाद्याने एखाद्याला शिवी दिली, किती वर्षांनी राग येतो? ताबडतोब, नाही का? मग शिवीमध्ये जर एवढी पॉवर आहे तर भगवंताच्या नामात काहीच पॉवर नसेल? अरे नाम तुझे नारायणा फोडी पाषाणाला पाना, दगडाला पाझर फोडण्याची ताकद त्या नामात आहे आणि ते नाम आजही जिवंत आहे. ते जसंच्या तसं संत परंपरेने आपल्यापर्यंत येऊ शकतं, परंतु त्याला सत्संगतीची गरज आहे आणि सत्संगतीची गरज मिळाल्यानंतर निश्चितच तुम्हाला ती वाट सापडेल. आणि म्हणूनच आज या बोलेगावमध्ये या कड कुटुंबियांमध्ये त्यांनी अनुग्रह घेतलाय, देवाचा अनुभव प्रत्यक्ष अनुभवलेला आहे, संतांची कृपा संपादन केलेली आहे आणि त्यांच्याच निमित्ताने की त्या मुलावरती सुद्धा तसे संस्कार व्हावे. पूर्वी गर्भावरती संस्कार केले जात होते, म्हणून भक्त प्रल्हाद जन्माला आला, नाही का? तुम्ही जर नाम घेतलं गर्भामध्येच तर त्या बालकावरती ते संस्कार होतात, ते मूल सुद्धा तसंच घडतं. एवढा आजचा सिद्धांत आहे, अनुभव घेतलेला आहे बऱ्याच लोकांनी, पण आमचा विश्वास बसेल तेव्हा. आणि विश्वास फार महत्वाचा आहे, भाव खूप महत्वाचा आहे देवासाठी, कारण देव भावाचा भुकेलेला आहे. म्हणून भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. तो भाव निर्माण होण्यासाठी संतांची शरणागती करा, जीवनामध्ये अनुग्रह घ्या, तुळशीची माळ घाला, आपल्या जीवनाचं सार्थक करा. आणि हे आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं हा निरोप आहे सगळ्यांना. बघा, तसं पाहायला गेलं तर ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं आहे. आता ते ज्यांचा वाढदिवस आहे आदित्य, ते 18 वर्षाची किंवा 19 वर्षाची झालेली असतील, नाही का? मग जीवनामधनं 18 वर्ष कमी झाले का जास्त राहिले? जास्त झाले, कमी झाले. म्हणजे जीवनामध्ये आपण तसं पाहायला गेलं तर दुःख व्यक्त केलं पाहिजे, पण तरी सुद्धा एक जगराटी म्हणून आपण वाढदिवस साजरा करतो. वाढलोय मी, पण वाढून काय कळालंय, नाही का? झाड वाढलं तर त्याला फळं येतात ना, मग इथं सुद्धा आपल्याला ज्ञानाची फळं आली पाहिजे. आणि म्हणून हा जो वाढदिवस साजरा केला तर खूप उत्कृष्ट मार्गदर्शन आहे. हे सगळ्या मात्यापित्यांनी लक्षात घ्यावं. लग्नाच्या वेळेला सुद्धा वरात काढण्याऐवजी कीर्तन ठेवावं, वाढदिवसाच्या वेळेला सुद्धा असा सत्संग मेळावा ठेवावा. चार लोकांच्या काय कवाय एक शब्द तरी कानावर जाईल ना, घरी गेल्यावर त्या शब्दाचा तरी विचार करतील ना काहीतरी. आणि असा करता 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 हळूहळू होय पंडू सुद्धा, आणि त्याप्रमाणे त्याची वाढ होईल. आणि म्हणून हा जो उपक्रम राबवलेला आहे हा खूप स्तुत्य आहे, निदान वाखाणण्यासारखा आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण सर्वजण आपतेष्ट स्वकीय नातेवाईक या कॉलनीमधले सगळेजण आलात. जरी परमार्थ माहीत नसेल तर माहीत करून घ्या. संत म्हणजे असं वेगळं काही नसतं.